लोकसभा निवडणुकांच्या निकालानंतर राज्यात आरक्षणाच्या मुद्द्यानं पुन्हा एकदा जोर धरलाय. मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यासाठी पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केली होती. जरांगेंच्या मागण्यांवर सकारात्मक विचार करण्याचं आश्वासन सरकारच्या शिष्टमंडळानं दिल्यानंतर जरांगेंनी आपलं उपोषण स्थगित करून सरकारला एक महिन्याचा कालावधी दिलाय. पण जरांगेंचं उपोषण स्थगित झाल्यानंतर त्याच दिवशी obc aarakshan bachao andolan सुरू झालं. laxman hake आणि नवनाथ वाघमारे यांनी या उपोषणाला सुरुवात केली आणि ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही हे सरकारनं लेखी स्वरूपात लिहून द्यावं अशी मागणी केली. तसंच त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवरही निशाणा साधला. हाकेंच्या आंदोलनाचा आज सातवा दिवस असून ते आपल्या मागण्यांवर ठाम आहेत. प्रकृती खालावली असतानाही त्यांनी उपचार घ्यायला नकार दिलाय. हाकेंच्या आंदोलनाला ओबीसी समाजानंही पाठिंबा दिल्यामुळं सध्या हाकेंच्या आंदोलनाची राज्यभर चर्चा आहे. पण हाकेंचं आंदोलन हे सरकार पुरस्कृत असल्याचा आरोप जरांगे पाटील यांनी केलाय. त्यामुळे राज्यात मराठा आरक्षण विरुद्ध ओबीसी आरक्षण असा वाद पेटल्याचं दिसून येत आहे. पण ओबीसी आरक्षणासाठी उपोषण करणारे laxman hake नेमके आहेत कोण? ओबीसी आरक्षणासाठी त्यांच्या मागण्या काय आहेत आणि जरांगेंची याबाबतची भूमिका काय, समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी लोकसभा निवडणुकांनंतर आरक्षणाच्या बाबतीत काय काय झालं ते बघूयात. लोकसभा निवडणुकीच्या निकाला दिवशी म्हणजे 4 जूनला मनोज जरांगे पाटील आपल्या मागण्यांसाठी पुन्हा एकदा उपोषणाला बसणार होते. पण मतमोजणी आणि आचारसंहिता असल्यामुळं पोलिसांनी जरांगेंच्या आंदोलनाला परवानगी नाकारली. त्यानंतर जरांगेंनी 8 जूनपासून अंतरवाली सराटीत उपोषणाला सुरुवात करणार असल्याचं जाहीर केलं. जरांगेंच्या या घोषणेनंतर आंतरवाली सराटीतील काही गावकऱ्यांनी उपोषणाला विरोध केला. जरांगेंच्या उपोषणामुळे गावात मोठी गर्दी होते, त्यामुळे रहदारी आणि इतर गोष्टींचा त्रास गावकऱ्यांना सहन करावा लागतो. त्यामुळे आंतरवाली सराटीचे उपसरपंच आणि आसपासच्या 5 ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी सह्या करून जरांगेंच्या आंदोलनाला परवानगी न देण्याची मागणी जालन्याच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे केली होती. पण तरीही इतर गावकऱ्यांनी पाठिंबा दिल्यामुळं जरांगेंनी आंतरवाली सराटीतच आंदोलनाला सुरुवात केली. सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी, हैदराबाद गॅझेटचा मुद्दा, मराठा आंदोलकांवरचे गुन्हे मागे घेणं या आधीच्याच मागण्या ठेवून जरांगेंनी 8 जूनपासून आंदोलन सुरू केलं. त्यानंतर 13 जूनला राज्य सरकारच्या शिष्टमंडळानं मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. मंत्री शंभूराज देसाई, संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे, राणा जगजितसिंह पाटील यांच्या शिष्टमंडळानं जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करून मराठा समाजाला टिकणारं आरक्षण मिळावं यासाठी सरकारला वेळ देण्याची मागणी केली. देवेंद्र फडणवीसांनीही सरकार जरांगेंच्या मागण्यांबाबत सकारात्मक असून जरांगेंनी आपलं उपोषण स्थगित करावं अशी प्रतिक्रिया माध्यमांना दिली.
त्यानंतर जरांगे पाटील यांनी उपोषण स्थगित करून सरकारला एका महिन्याचा अवधी दिला. 13 जुलैपर्यंत मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही निवडणुकीत उतरू, ते शक्य नाही झालं तर 288 मतदारसंघात नाव घेऊन उमेदवार पाडू, आम्ही सत्तेत जाऊ, आरक्षण घेऊ असं जरांगेंनी म्हटलं. पण जरांगेंचं आंदोलन स्थगित झाल्यानंतर त्याच दिवशी ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागू नये म्हणून प्राध्यापक laxman hake आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे यांनी जालना जिल्ह्यातल्याच वडीगोद्री या गावात आरक्षण बचाव आमरण उपोषणाला सुरुवात केली. आता वडीगोद्री आणि आंतरवाली सराटी या दोन गावांमध्ये फक्त काही किलोमीटरचंच अंतर आहे. खरं तर laxman hake हे आंतरवाली सराटीच्या वेशीवर असणाऱ्या मंदिरात उपोषण करणार असल्याचं सांगण्यात आलं, पण दोन समाजात तेढ निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी हाकेंना परवानगी नाकारली. त्यानंतर हाकेंनी वडीगोद्री गावात उपोषणाला सुरुवात केली. त्यामुळे जालना जिल्हा हा आता मराठा आणि ओबीसी अशा दोन्ही आंदोलनांचा केंद्रबिंदू झालाय. मराठा आरक्षणामुळे ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही हे सरकारनं आपल्याला लेखी लिहून द्यावं अशी मागणी laxman हाकेंनी केली आहे. सरकार ओबीसींच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करतंय. 80% मराठ्यांना ओबीसीत घुसवल्याचं जरांगे सांगतात. हे ओबीसींच्या आरक्षणावर अतिक्रमण आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये राज्यात 57 लाख कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलंय. हा एक मोठा घोटाळा असून ओबीसी आरक्षण संपवण्याचा हा शासन पुरस्कृत घाट असल्याचा आरोप हाकेंनी केलाय. मुख्यमंत्री फक्त मराठ्यांच्या हिताची काळजी घेत आहेत. मुख्यमंत्री 14 करोड जनतेचे आहेत की फक्त मराठ्यांचे आहेत असा सवाल करत हाकेंनी एकनाथ शिंदेंवरही निशाणा साधलाय. यासोबतच मराठा समाज मागास कसा हे सरकारनं सिद्ध करावं अशी भूमिकाही हाकेंनी घेतली आहे. 48 पैकी 26 खासदार मराठा आणि 6 खासदार कुणबी मराठा असे 32 खासदार या समाजातून महाराष्ट्रात निवडून जातात, तर मराठा समाज मागास कसा असा सवाल हाकेंनी उपस्थित केलाय. हे सगळं राजकारण आहे. जरांगे पाटील यांना सगळं माहीत असतानाही ते नियोजित आंदोलनं करतात, 100 कोटींची भाषा करतात. मागासवर्गीयांच्या अन्नात माती कालवण्याचं काम जरांगे पाटील आणि मराठ्यांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करत असल्याचा थेट आरोपही हाकेंनी केला होता. हाके आणि ओबीसी आंदोलकांनी काही प्रमुख मागण्याही सरकारसमोर ठेवल्या आहेत. ओबीसींच्या मूळ आरक्षणात मराठा समाजाचा समावेश होणार नाही, ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असं लेखी आश्वासन राज्यपालांच्या सहीसोबत देण्यात यावं. लाखो बोगस कुणबी नोंदी तातडीनं रद्द कराव्यात, ओबीसींच्या आर्थिक विकास महामंडळांना आर्थिक तरतूद देण्यात यावी, ओबीसींच्या वसतिगृहाची योजना प्रत्येक जिल्ह्यात करण्यात यावी, ओबीसींची जातनिहाय जनगणना करण्यात यावी अशा मागण्या laxman हाकेंकडून करण्यात आल्या आहेत. दरम्यान हाकेंचं आंदोलन सुरू झाल्यावर 5 दिवसांनी 17 जूनला सरकारच्या शिष्टमंडळानं त्यांची भेट घेतली. जालना जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे, खासदार संदीपान भुमरे आणि माजी केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराड यांनी वडीगोद्री गावात जाऊन हाकेंची भेट घेतली. मंत्रिमंडळाच्या बैठकीत हाके आणि वाघमारे यांच्या मागण्या ठेवण्याचं आश्वासन शिष्टमंडळाकडून हाकेंना देण्यात आलं. तसंच आंदोलकांचं एक शिष्टमंडळ मुंबईत सरकारसोबत चर्चेसाठी पाठवण्याची विनंतीही हाके यांना करण्यात आली. हाकेंनी याला होकारही दर्शवला.
पण मंगळवारी ओबीसी आरक्षण बचाव संयोजन समितीच्या बैठकीत चर्चेसाठी कोणतंही शिष्टमंडळ न जाण्याचा निर्णय झाल्याचं हाकेंनी जाहीर केलं. सरकारनं आपण 12 कोटी जनतेचं प्रतिनिधित्व करत आहोत या भावनेनं वागावं असंही हाके यांनी यावेळी म्हटलं. laxman hake आणि नवनाथ वाघमारे यांची प्रकृती खालावलेली असताना सरकारकडून कोणताही प्रतिनिधी आला नसल्याचा संताप वडीगोद्रीतल्या आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केला. धुळे सोलापूर, धुळे जळगाव महामार्गावर रास्ता रोको करत रस्त्यावर टायरही जाळण्यात आले. यामुळे या महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी पाहायला मिळाली. पोलिसांनी याबाबत अनेक आंदोलनकर्त्यांवर गुन्हेही दाखल केलेत. बुधवारी बीड जिल्ह्यातल्या काही गावकऱ्यांनी देखील उपोषणाला सुरुवात केली आहे. उपोषणाच्या 7व्या दिवशी laxman hake यांची प्रकृती जास्तच खालावली आहे. गेल्या 3 दिवसांपासून त्यांचं ब्लड प्रेशर वाढत असल्यानं त्यांना हृदयविकार किंवा पक्षाघाताचा धोका होऊ शकतो अशी भीती डॉक्टरांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे त्यांना तातडीनं उपचाराची गरज असल्याचं डॉक्टरांचं म्हणणं आहे. पण जोपर्यंत सरकार आपल्याला लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत उपचार घेण्यास हाकेंनी नकार दिलाय. दरम्यान आंदोलनकर्त्यांच्या विनंतीवरून हाके यांनी मंगळवारी पाणी घेतलं होतं. काही ओबीसी संघटनांनीही हाकेंच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. ओबीसी बहुजन पक्षाचे अध्यक्ष प्रकाश शेंडगे यांनी ओबीसींबाबत सरकारनं तातडीनं निर्णय घ्यावा, अन्यथा हे आंदोलन वाढत जाईल आणि त्याची जबाबदारी सरकारवर असेल असं म्हटलंय. विधानसभा निवडणुकीत जे ओबीसींच्या हक्कांविषयी बोलतील तेच सत्तेत असतील असा इशाराही प्रकाश शेंडगे यांनी दिलाय. पण राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी मात्र या आंदोलनावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. ओबीसींच्या अधिकारांवर गदा येण्याची शक्यता नाही, त्यामुळे ओबीसी समाजाला अशा आंदोलनाची गरजच नव्हती. आंदोलनामुळे दोन समाजात तेढ निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी असंही तायवाडे यांनी यावेळी म्हटलं. दरम्यान सरकारच्या शिष्टमंडळासोबतच पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, चंद्रकांत खैरे यांनीही हाकेंची भेट घेतली. तसंच विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड, प्रकाश आंबेडकर हे नेते सुद्धा हाकेंची भेट घेणार आहेत. दुसरीकडे हाकेंचं हे आंदोलन सरकार पुरस्कृत असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. ओबीसींच्या आरक्षणाला कोणताही धोका नसून दोन समाजांमध्ये भांडणं लावून द्यायचा हा प्रयत्न असल्याचं जरांगे यांनी म्हटलंय. त्यामुळं एकंदरीतच मराठा आंदोलक विरुद्ध ओबीसी आंदोलक असं काहीसं चित्र राज्यात तयार झाल्याचं पाहायला मिळतंय. आता ओबीसी आरक्षणासाठी आंदोलन करणारे laxman hake नेमके कोण आहेत ते बघूयात. laxman hake हे सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला तालुक्यातील जुजारपूर गावचे रहिवासी आहेत. पुणे विद्यापीठातून MA ची पदवी घेतलेल्या हाकेंनी फर्ग्युसन महाविद्यालयात प्राध्यापक म्हणूनही काही काळ काम केल्याचं सांगितलं जातं. ओबीसी संघर्ष सेनेचे अध्यक्ष, ओबीसी VJNT जनमोर्चाचं कार्याध्यक्षपदही त्यांनी भूषवलंय. यासोबतच राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्य म्हणूनही त्यांनी काम केलंय. आपल्या अनोख्या आंदोलनांमुळे नेहमीच ते चर्चेत असतात. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर पोतराजाच्या वेशात त्यांनी केलेलं आंदोलन हे चर्चेचा विषय ठरलं होतं. याआधीही त्यांनी ओबीसींच्या आरक्षणासंदर्भात थेट भूमिका मांडली आहे. राज्यात जरांगे पाटील यांचं आंदोलन ऐन भरात असताना आपला मराठा आरक्षणाला विरोध नाही, पण ओबीसी मधून आपण ते देऊ देणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली होती.
पण 2021 मध्ये राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्य म्हणून हाकेंची वर्णी लागल्यानंतर हाके प्राध्यापक नसून ते ठेकेदार आहेत. पद मिळवण्यासाठी शासनाला त्यांनी खोटी माहिती दिली आहे. इतर मागास बहुजन कल्याण विभागाचे मंत्री विजय वडेट्टीवार यांचे समर्थक म्हणून ओळख सांगत हाके यांनी ही नियुक्ती मिळवल्याचा आरोप धनगर विवेक जागृती अभियानाचे संयोजक विक्रम ढोणे यांनी केला होता. त्यामुळे हाकेंनी वडेट्टीवारांशी सलगी करून मागासवर्ग आयोगाचं सदस्यपद मिळवल्याची चर्चा झाली. तेव्हा हाके अडचणीत आले होते. त्यानंतर डिसेंबर 2023 मध्ये जाती आधारित सामाजिक आणि आर्थिक सर्वेक्षण करण्याची मागणी हाके आणि इतर काही सदस्यांनी मागासवर्ग आयोगाकडे केली होती. पण आयोगाच्या सदस्यांमध्ये एकवाक्यता नसल्यानं laxman hake आणि BS Killarikar यांनी मागासवर्ग आयोगाच्या सदस्यपदाचा राजीनामा दिला होता. यासोबतच हाके यांचा राजकीय इतिहासही आहे. 2019 मध्ये हाकेंनी सांगोला विधानसभेची निवडणूक लढवली होती. त्यात त्यांचा दारुण पराभव झाला. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर ऑगस्ट 2022 मध्ये त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यावेळी त्यांनी भाजपवर जोरदार निशाणा साधला होता. सांगोल्याचे शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील हे शिंदे गटात गेल्यामुळं सांगोल्यात शहाजीबापूंना शह देण्यासाठी ठाकरेंना हाकेंचा पर्याय सापडल्याचीही त्यावेळी चर्चा झाली. पण 2024च्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी ठाकरे गटातून बंडखोरी करत महाविकास आघाडीच्या उमेदवाराविरोधात माढा लोकसभेतून उमेदवारी अर्ज भरला. महात्मा फुलेंची वेशभूषा करून त्यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला होता. पण या निवडणुकीत फक्त 5134 मतं मिळाल्यानं त्यांचं डिपॉझिट जप्त झालं. आता laxman hake हे ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनामुळे पुन्हा एकदा चर्चेत आले. सोलापूर जिल्ह्यात आपलं मूळ गाव असताना त्यांनी मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू असलेल्या आंतरवाली सराटीच्या शेजारच्या vadigodri गावात उपोषण सुरू केल्यानं त्यांच्या ह्या आंदोलनामागं काही राजकीय हेतू तर नाही ना, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.